मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्यात क्रिएटिव्हिटी पाहिजे, आपल्यात नवीन क्रिएशन पाहिजे असे जर आपल्याला वाटत असेल तर नक्कीच प्रश्न निर्माण होतो की या गोष्टी आपल्याला पाहिजे आहेत, तर या गोष्टी आपल्यात कशा येतील, कशा निर्माण होतील आणि या गोष्टी निर्माण होण्यासाठी मी काय करू शकतो. मित्रांनो, क्रिएटिव्हिटी स्वतःत पाहिजे आहे, नवीन क्रिएशन स्वतःत पाहिजे आहे, तर स्वतःत बदल करणं आपण शिकलो पाहिजे. म्हणजे आपण तेच ते आयुष्य रोजचे जगतो आहोत, तीच ती स्टाईल वापरतो आहोत, त्याच त्या पद्धतीने बोलतो आहोत, त्याच त्या पद्धतीने कार्य करत आहोत. आपला व्यवसाय म्हणा, आपली नोकरी म्हणा, इतरांशी शब्दांची देवाणघेवाण म्हणा, शारीरिक हालचाली म्हणा, तर रोजच्या त्याच त्या जेव्हा आपण करतो तर तेव्हा ते रुटीन होऊन जाते. म्हणजेच आपल्याला त्या गोष्टी आपल्याच बोर वाटायला लागतात. आणि जेव्हाही एकच एक गोष्ट वारंवार होते तर नक्कीच त्यात विशेषपणा आपल्याला वाटत नाही. म्हणून आपल्यात रोज काहीतरी बदल झाला पाहिजे. जसे की आपण इतरांशी संवाद साधतो तर आपण लक्षात घेतले पाहिजे की आज जे आपण बोलतो आहे आणि इतरांशी जो आपला संवाद झालेला आहे तो कसा झालेला आहे, आणि हे लक्षात घेऊन उद्याला मी माझ्या बोलण्यामध्ये काय काय बदल करू शकतो, म्हणजेच मलाच तो बदल जाणवेल आणि इतरसुद्धा माझ्या बोलण्याकडे आकर्षित होतील. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीमध्ये असं जेव्हा आपण स्वतःला बघू तर लगेच लक्षात येईल की आपल्यामधील क्रिएशन ही वाढते आहे, आपल्यामध्ये क्रिएटिव्हिटी वाढते आहे, हेच आपल्याला लक्षात येईल. आणि जेव्हाही आपली ही क्रिएटिव्हिटी, क्रिएशन वाढत जाईल तर नव्या जीवनाचा अनुभव आपण खूप चांगल्या पद्धतीने घेऊ शकू. मित्रांनो, नक्कीच हा प्रयोग करून बघा, आपल्याला सुद्धा याची अनुभूती खूप चांगली येईल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.